आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत. तर आपण त्याचे असे बोटाएवढे आकाराचे तुकडे केलेले आहेत आणि त्याच्यातून आपण सगळं बी काढून घेतलेले आहे. आता आपण त्याला ना गरम पाणी करून त्यात मीठ घालून ती उकडून घेणार आहोत. आपण आता पाणी गरम करून घेणार आहे. त्यात 1 चमचा मीठ घालणार आहे. आपण कारल्याचे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. ते आता 5 ते 7 मिनिटं आपण उकळून घेणार आहोत. थोडासा मीठ घालून उकडून घेतली कारली की त्याचा थोडासा कडवटपणा कमी होतो. आपली कारली उकडून होत आहे. त्यात आपण आता 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या कुटून घेणार आहोत. ही भाजी एकदम साधी आणि सोपी आहे. याला फक्त भरपूर लसूण आणि भरपूर कोथिंबीर लागते. आता आपला लसूण टेचून झालेला आहे. आपली कारली आता उकडून झालेली आहेत. उकडून घेतली की कारल्याचा कडवापणा थोडासा कमी होतो, त्याच्यामुळे मिठाचं पाण्यातनं उकडून घेतात कारली. आपण आता ह्या कारल्यातलं सगळं पाणी काढून पिळून घेतलेली आहेत. आता आपण भाजी करूयात. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यात 2 चमचे तेल गरम करायला ठेवणार आहे आपण. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता तुमच्या आवश्यकतेनुसार. आपलं तेल गरम झालं आहे, आपण त्यात अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. जो आपण लसूण टेचून घेतलेला होता तो फोडणीत घालणार आहे. लसूण थोडासा लालसर रंगापर्यंत येईपर्यंत त्याला आपण परतून घेणार आहे. आपला लसूण लाल झालेला आहे. आता आपण त्यात थोडासा हिंग घालणार आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालणार आहे. 1 ते 1.5 चमचा मिरची पावडर घालणार आहे आपण त्यात. अर्धा चमचा धना पावडर, जिरे पावडर आणि गोडा मसाला 1 चमचा घालणार आहे. आणि हे सर्व एकजीव करून घेणार आहोत.
आणि त्यात ती पिळून घेतलेली कारली घालणार आहे आपण आणि भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहे. आपण कारली उकडताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडंसंच मीठ घालणार आहे. मिठाचं प्रमाण चवीनुसार घालायचं आणि हे सगळं आपण हलवून घेणार आहे. मसाले सगळीकडे लागण्यासाठी आपण तिला हलवून घेणार आहे आणि 75 ते 80% कार शिजलेली आहेत. 5 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतोय. ही भाजी लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यावर जर केली तर खूप छान अशी क्रिस्पी अशी होती आणि खायला पण छान लागते, खुसखुशीत लागते. ही माझ्या आईची रेसिपी. या भाजीला काहीही मसाले जास्त लागत नाहीत, चिंच गूळ नाही किंवा शेंगदाण्याचं कूट नाही, वाटण नाही आणि ती पोळी भाकरी कशाबरोबर पण खाऊ शकतो. ही भाजी तुम्ही नक्की करून पहा, तुमची मुलं सुद्धा ही भाजी खातील, खूप छान अशी होते. आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. थोड्या सामानात पण एकदम छान अशी भाजी होते. ही मी बनवलेली भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.